हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला गाईच्या दुधापासून घरी तूप कसे बनवायचे ते सांगणार आहे. हे 1.5 लिटर दूध आहे. आता मी ते तापवून घेणार आहे. तापवून पूर्णपणे गार, भांडं गार झाल्यावर त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यावे. आता आपलं दूध अतिशय छान तापलेलं आहे. साईचं भांडं आपलं भरून गेलेलं आहे. याला एक 8-10 दिवस लागले, 10 दिवस लागले साईचं भांडं भरायला. तर आपण आता याचं लोणी करून घेऊयात. थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे फिरवायचं आहे. हे पहा, छान लोण्याचा गोळा आला आहे. यानुसार आपण आता हे सगळे भांडे मी करून घेते. हे पहा, लोणी आपलं एकदम छान निघून गेलं आहे. आता हे लोणी आपण एका कढईत पाण्यात टाकणार आहोत. लोण्यालाही धुवून घेणार आहोत एकदा, म्हणजे तूप करताना त्याचा वास येत नाही. आणि अशा पद्धतीने धुवून घ्यायचे आहे. आणि आता आपण याला गरम करायला ठेवूयात. लोणी आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर हे मी सगळं पाणी आपल्या या ताकात टाकून घेते. हे ताक पण आपण वापरायचं आहे, कारण साय लावताना आपण यात हे घातलं होतं, ताक दही घातलं होतं, त्यामुळे हे ताक पिण्यासारखं आहे, छान आहे. याचा आपण मठ्ठा करू शकतो, कढी करू शकतो, लस्सी करू शकतो. आपण हे ताक पण वापरू शकतो. चला तर मग मी आता हे गॅसवर ठेवून देते. तुम्ही पाहू शकता, आपलं तूप अतिशय सुंदर झालेलं आहे. आता याला गार झालं की मी गाळून घेणार. तूप आता हे पूर्णपणे रेडी झालेलं आहे. तर हे आपण आपल्या एका डब्यात गाळून घेऊयात. रवेदार आणि अतिशय सुंदर खमंग असं तूप तयार झालं आहे. ही एक रेसिपी नसून ही एक प्रोसेस आहे. स्टेप बाय स्टेप फॉलो केले की आपण आपल्याला घरी घरी आपल्या रोजच्या दुधातून आपल्याला तूप तयार करता येते. शुद्ध गाईचं तूप, घरगुती तूप. ही स्टेप, हे पॉलिसी, ह्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या, तुम्ही पण घरी तूप तयार करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तूप तयार करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.